श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे परफेक्ट सुनेची अपेक्षा. आकांक्षा, किती वाजलेत बघ जरा, अजून जेवण तयार नाही का? सासूबाईंचा आवाज हॉलमधून स्वयंपाकघरापर्यंत पोहोचला. थकलेल्या अवस्थेत आकांक्षा फ्रीजजवळ उभी होती. ऑफिसमधला शेवटचा कॉल संपला तेव्हा घड्याळात साडेसात वाजले होते. आज पुन्हा क्लायंट्सनी नवीन नवीन बदल मागितले, रिपोर्ट पाठवायला उशीर झाला आणि घरी पोहोचल्यावर तिच्या डोक्यात आधीच ठणका सुरू होता. आई, मी आत्ताच आलीये, दहा मिनिटं द्या, पटकन काहीतरी करते. आकांक्षाने शांतपणे उत्तर दिलं. अगं, दहा मिनिटं दहा मिनिटं म्हणता म्हणता आठ वाजतील. घरात वेळेवर जेवण नाही तर हे घर कसं चालेल? आमच्या काळी बघ, सगळ्या ठरलेल्या वेळी होत्या. सासूबाईंचा स्वर उंचावला. पाठीमागून पती अमोल हॉलमधून म्हणाला, आई, आकांक्षा थकलेली आहे, ऑफिसचं काम जरा जास्त झालंय. तुला काय कळणार बाळा, बायकांचं काम म्हणजे घर. ती थकली म्हणे, आम्ही एवढं आयुष्य कधी तक्रार केली नाही. सासूबाई रागाने म्हणाल्या. आकांक्षाच्या हातातून भाजी कापताना डोळ्यात पाणी आलं, पण ती तोंड न उघडता गॅसकडे वळली. आकांक्षा पुण्यातल्या एका नामांकित I T कंपनीत काम करते. दिवसभर मेल, कॉल्स, डेडलाईन्स आणि प्रोजेक्ट्सच्या गोंधळात ती गुंतलेली असते. सकाळी आठ वाजता घराबाहेर पडली की परत सहा साडेसहा वाजताच घरी येते. मध्ये ट्रॅफिक, क्लायंटचे न संपणारे प्रश्न, टीमच्या अपेक्षा हे रोजचं चित्र. ऑफिसमध्ये ती आत्मविश्वासाने काम करते, बॉसच्या कौतुकाला पात्र ठरते. पण घरी परतल्यावर तिचा सगळा आत्मविश्वास कुठेतरी विरघळतो. कारण घरात तिचं मोजमाप वेगळं आहे. भांडी वेळेवर धुतलीत का? जेवण वेळेवर झालं का? मुलांना अभ्यास करायला बसवलंस का? या प्रश्नांच्या पलीकडे तिचं अस्तित्व कुणाला जाणवत नाही. त्या संध्याकाळीही ती थकलेली होती. गाडी पार्क करून घरात शिरताना तिला क्षणभर वाटलं, आज थोडा आराम करायला मिळावा. पण दार उघडताच समोर सासूबाईंचा प्रश्न, आज काय स्वयंपाक करणार? आकांक्षाला हसूही आलं, रडूही आलं. आपल्याला कसा गेला दिवस, थकलीस का, असा प्रश्न कुणी विचारणार नाही का? अमोल, तिचा पती, खूप समजूतदार, पण आईसमोर मात्र तो कधीच ठाम उभा राहत नाही. आईला दुखवायला तो तयार नसतो. तू थोडं सांभाळ ना आकांक्षा, आई वयस्कर आहे, तिला सवयी बदलता येणार नाहीत, तो म्हणतो.
आकांक्षा गप्प बसते. तिला ठाऊक आहे, अमोल तिच्यावर प्रेम करतो, पण आईसमोर त्याचा स्वर नेहमीच मवाळ होतो. त्या रात्री जेवायला बसताना आकांक्षाला फारच त्रास जाणवत होता. तिने साधा वरण-भात केला होता. "आज एवढंच? भाज्याही नाहीत? अगं, आज पाहुणे येणार होते. बरं झालं आले नाहीत. पाहुणे आले असते तर? " सासूबाईंचा कटाक्ष जणू विषारी बाणासारखा लागला. "आई, आकांक्षा थकली आहे ना? ऑफिसमधून आल्यावर पटकन काहीतरी करावं लागलं," अमोलने शांतपणे सांगितलं. "थकलं म्हणत राहिली तर घराचं काय होणार? घर हेच तिचं खरं स्थान आहे," सासूबाई ठाम आवाजात म्हणाल्या. आकांक्षा शांत बसून जेवत राहिली. घास गिळतानाही डोळ्यांत पाणी दाटलं होतं. ती विचार करत होती, मी ऑफिसातून काम करून आलेली आहे. मी थकली आहे. सासूबाई दिवसभर घरात टीव्ही बघत बसतात, पण घरातल्या एकाही कामाला हात लावत नाहीत. मी येईपर्यंत स्वयंपाक केला असता तर काय बिघडलं असतं? मी बाकीची कामे आवरली असती ना? पण यांना एकाही गोष्टीला हात लावायचा नाही आणि उलट मला टोमणे मारायचे. घर फक्त माझंच आहे का? यांचं नाही का? त्या रात्री ती झोपायला गेली तेव्हा मनात प्रश्नांची गर्दी होती. मी फक्त घर चालवण्यासाठी आहे का? माझं काम, माझं करिअर, माझे स्वप्न यांना कुणी किंमत देत नाही का? तिच्या डोक्यात सतत आई-वडिलांची आठवण येत होती. वडिलांनी तिला शिकवलं होतं, बाळा, स्वतःच्या पायावर उभी राहा. पण आता तिच्या पायांवर जड साखळदंड असल्यासारखं वाटत होतं. सकाळी सहा वाजता सासूबाईंचा आवाज पुन्हा कानावर आला, "आकांक्षा, उठलीस का? घरातली साफसफाई केलीस का? " डोळे उघडताच तिला पुन्हा ताण जाणवला. तिने स्वतःला सावरलं आणि उठली. नाश्ता बनवताना अमोल म्हणाला, "आकांक्षा, तू फार स्ट्रेस घेऊ नकोस. ऑफिस आणि घर दोन्हीकडे ताण आहे, पण आपण सांभाळू." आकांक्षा हलकंसं हसली. "आपण" या शब्दातही कुठेतरी मी एकटी लपलेली होती, हे तिला कळत होतं. त्या दिवशी ऑफिसमध्ये एक मीटिंग चालू होती. प्रोजेक्ट हेडने तिच्या प्रेझेंटेशनचं कौतुक केलं. सगळ्यांच्या टाळ्यांचा आवाज तिला आनंद देऊन गेला. इथे माझं कौतुक होतं, इथे माझी किंमत आहे. पण लगेच तिला आठवलं, घरी परतल्यावर पुन्हा तीच परिस्थिती. आकांक्षाला जाणवत होतं, ऑफिसमधली ती आत्मविश्वासू, हुशार आकांक्षा आणि घरातील गप्प, शांत, जणू स्वतःला हरवलेली आकांक्षा या दोन व्यक्ती एकमेकांपासून वेगळ्या होत चालल्या आहेत. त्या दिवशी तिला क्लायंटसोबतचा कॉल संपवायला उशीर झाला. घरी पोचली तेव्हा साडेआठ वाजले होते. दार उघडताच सासूबाई रागावल्या, असं उशिरा यायचं असेल तर ऑफिसमध्येच राहायचं. आम्हाला भुकेले ठेवून कसली नोकरी करतेस? आकांक्षाच्या डोळ्यांत पाणी आलं. आई, मी मुद्दाम उशीर केला नाही. कॉल संपत नव्हता म्हणून म्हणतेय. बायकांचं काम घर आहे. नोकरीच्या मागे धावत सुटलात की घर उद्ध्वस्त होतं. आई, तुम्हाला अगर भूक लागली होती तर तुम्ही काहीतरी हलकाफुलका स्वयंपाक बनवू शकत होतात. मी म्हटलं होतं स्वयंपाकाला बाई लावूया, तुम्ही मनाई केलीत. सासूबाई तिच्याकडे रागाने बघत होत्या. अमोल शांत होता. त्याला दोघींना समजवण्याची ताकद नव्हती. हळूहळू आकांक्षा शांत, निस्तेज होत चालली. ऑफिसमध्ये ती हसतमुख असे, पण घरी आल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर कायम ताण असे. तिला कळत होतं, मी स्वतःला हरवतेय. आकांक्षा, इतक्या हळू का चालतेस? अजून भांडी धुतली नाहीत ना? सासूबाईंचा आवाज नेहमीसारखा कठोर होता. आकांक्षा किचनमधून बाहेर आली. तिचा चेहरा फिकट दिसत होता. डोकं जड, अंगभर दुखणं आणि पाय जणू सुजले होते. आई, आज मला जरा बरं वाटत नाहीये, ती हळू आवाजात म्हणाली. बरं नाही? मग काय घरकाम थांबवायचं का? मी म्हातारी बाई आहे. माझ्या अंगात किती ताकद आहे? आकांक्षाने गप्प बसून स्वतःला पुन्हा कामाला लावलं. पण थोड्या वेळातच तिला चक्कर आली आणि ती जमिनीवर कोसळली. आकू, आकांक्षा! अमोल धावत आला. त्याने तिला हातात घेतलं. आई, बघ ना, तिला शुद्ध नाही. सासूबाईंचा चेहरा पांढराफटक पडला. क्षणभर त्या काही बोलू शकल्या नाहीत. आकांक्षाला रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, तिला प्रचंड स्ट्रेस, झोपेचा अभाव आणि शारीरिक थकवा आहे. तिला आरामाची गरज आहे, नाहीतर मोठं नुकसान होईल. अमोलच्या डोळ्यांत काळजी स्पष्ट दिसत होती. डॉक्टर, ती खूप जबाबदाऱ्या सांभाळते. काय करावं? जबाबदाऱ्या वाटून घ्या. एका व्यक्तीवर इतका भार टाकणं योग्य नाही, डॉक्टर ठाम म्हणाले. आकांक्षा दोन दिवस बेडरेस्टवर होती. त्या काळात घरात गोंधळ उडाला. सकाळी नाश्ता तयार नव्हता. अमोल स्वतः काही करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला जमत नाही. सासूबाई म्हणतात, माझे हातपाय दुखतात, मी कसं करू? त्या कुरकुरतात. मुलं अभ्यासासाठी आईकडे येतात, पण आकांक्षा झोपलेली असल्यामुळे त्यांना काहीच मार्गदर्शन मिळत नाही. आमच्या आईसारखं कोण शिकवणार? मुलं रडतात, पण घर अस्ताव्यस्त. सासूबाईंच्या मनात पहिल्यांदा जाणीव होते, आकांक्षाशिवाय घर म्हणजे पायाशिवाय शरीर. अमोल नोकरी सांभाळून घरही सांभाळू पाहतो, पण रोज ऑफिसमधून येऊन स्वयंपाक, भांडी, मुलांचा अभ्यास त्याच्याकडून नाही जमत.
आई, हे खूप कठीण आहे. आकू रोज हे सगळं कसं सांभाळत असेल? तो स्वतःशीच म्हणतो. त्या रात्री सासूबाई अमोलजवळ बसून म्हणाल्या, बाळा, मला कधीच कळालं नाही आकांक्षाचं किती कष्टाचं जीवन आहे. मी तिला सतत टोचलं, नियम लादले. पण खरी गोष्ट ही आहे की हे घर तिच्यावरच उभं आहे. अमोल हळूच मान डोलावतो. आई, मला माहिती आहे. पण मी तुला दुखवायचं नाही म्हणून गप्प राहिलो. आज मला जाणवतं, आकांक्षा रोज स्वतःला झोकून देत होती. बेडवर पडलेली आकांक्षा हे सगळं ऐकत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. किती दिवस मी स्वतःला गप्प ठेवलं? पण आता कदाचित घरच्यांना माझं खरं रूप दिसू लागलंय. तिसऱ्या दिवशी सकाळी मुलं रडत आली. आई, तू आजारी आहेस तर शाळेसाठी सगळं गडबडलंय. सासूबाई जवळ आल्या. आकांक्षा, तुझ्याशिवाय घर रिकामं वाटतं. तुला किती त्रास दिला मी. पण खरं सांगते, तुझ्याशिवाय हे घर चालत नाही. आकांक्षाने हलकंसं हसू दिलं. आई, मला फक्त एवढंच हवं. मी पण माणूस आहे. मला थोडी विश्रांती, थोडं समजून घेणं मिळालं पाहिजे. बाकी सगळं मी मनापासून करीन. अमोल तिचा हात धरून म्हणाला, आकांक्षा, मी चूक केली. तुला रोज एकटीला सगळं पेलायला लावलं. आता मी पण मदत करेन. सासूबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. मला उशिरा कळलं गं सूनबाई, तू फक्त घरकाम करणारी नाहीस, तू आमच्या घराचं हृदय आहेस. त्या क्षणी आकांक्षा शांतपणे डोळे मिटून घेतलं. कदाचित हे वळण आहे. आता माझं आयुष्य थोडं तरी बदलणार. आकांक्षा, डॉक्टरांनी सांगितलंय ना, अजून आठवडाभर आराम हवा. तू पुन्हा किचनमध्ये का गेलीस? अमोलने कडक आवाजात विचारलं. आकांक्षा हसत उत्तरली, मला बरं वाटतंय आता, म्हणून चहा करायला आलेय. तेवढ्यात सासूबाई आत आल्या. नको गं बाई, आम्ही करू. तू बस. तुझ्या अंगात अजून ताकद नाही. हा आवाज पहिल्यांदाच आकांक्षाला काळजीचा वाटला, टोमण्यांचा नव्हे. तिच्या मनात हलकीशी ऊब पसरली. संध्याकाळी सगळे हॉलमध्ये बसले होते. आकांक्षाने हळूच बोलायला सुरुवात केली, मला काही सांगायचं आहे. अमोल आणि सासूबाई तिच्याकडे बघू लागले. मी इतके दिवस गप्प राहिले, पण आता नाही. मला नोकरीही महत्त्वाची आहे, घरही. पण सगळं एकटीच्या खांद्यावर घेणं मला अशक्य झालंय. सासूबाई थोड्या दचकल्या. म्हणजे काय? आकांक्षा शांतपणे म्हणाली, आई, मला तुमचं मन दुखवायचं नाहीये. पण मला रोज भांडी धुवायची, जेवण वेळेवर करायचं, सगळं सांभाळायचं आणि त्यात माझं स्वतःचं अस्तित्व हरवत चाललंय. तुम्ही म्हणालात ना, मी घराचं हृदय आहे. मग त्या हृदयाला धडधडायला थोडा मोकळा श्वासही हवा ना?
अमोल पुढे झाला, आई, आकांक्षा बरोबर बोलतेय. ऑफिसमधलं काम सोपं नाही. आपल्या घराच्या जबाबदाऱ्या वाटून घ्याव्या लागतील. नाहीतर पुन्हा ती आजारी पडेल आणि मग आपण सगळेच हरवू. सासूबाईंच्या चेहऱ्यावर संभ्रम दिसला. त्यांना पहिल्यांदा जाणवलं, मुलगा यावेळी आईच्या बाजूने नाही, सुनेच्या बाजूने ठाम उभा आहे. मुलांनीही हसतच सांगितलं, आई, आम्हाला तुझ्यासोबत अभ्यास करायला आवडतं. पण कधी कधी आम्ही आजी किंवा बाबासोबतही करू शकतो. तुझं काम कमी होईल. त्या छोट्या वाक्याने आकांक्षाच्या डोळ्यांत पाणी आलं. माझ्या मुलांना समज आहे, पण मोठ्यांना का नाही? काही वेळ शांततेनंतर सासूबाई म्हणाल्या, आकांक्षा, मला मान्य करावं लागेल. मी तुला माझ्या मापाने मोजत होते. आमच्या काळी आम्ही असंच केलं, म्हणून तुलाही तसंच करावं लागेल असं गृहीत धरलं. पण काळ बदलला आहे. तुझी नोकरी, तुझं स्वप्न हेही महत्त्वाचं आहे. मला माफ कर. आकांक्षाने आईचा हात धरला. आई, मला फक्त समजून घ्या, एवढंच हवं आहे. त्या दिवसापासून घरात काही बदल सुरू झाले. आठवड्यातून दोन दिवस सकाळच्या स्वयंपाकाची जबाबदारी अमोल घेतो. मुलं स्वतःचे डबे स्वतः घासून धुतात, घरातली कामे करण्यास मदत करतात. सासूबाई हळूहळू शिकतात की वेळेवर जेवण नसलं तरी घर कोसळत नाही व संध्याकाळचा स्वयंपाक करण्यासाठी बाई लावण्याची परवानगी देतात व घरकामासाठीही बाई लावतात. आकांक्षाला जाणवतं, मी आता हरवत नाहीये, मी स्वतःसाठी उभी राहतेय. एका रात्री ती एकटी टेरेसवर उभी होती, वारा अंगावर घेत. तिने स्वतःशीच पुटपुटलं, मी केवळ सून नाही, आई नाही, बायको नाही. मी मी आहे आणि ही ओळख कोणी हिरावून घेऊ शकत नाही. घरातील प्रत्येकजण आकांक्षाला समजून घेतो. जबाबदाऱ्या वाटून घेतल्या जातात. आकांक्षा ऑफिस आणि घर यात संतुलन साधते. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू परततं. आकांक्षा आरशासमोर उभी राहून स्वतःकडे पाहते. थकलेला चेहरा आता तेजस्वी वाटतो. तिच्या डोळ्यांत आत्मविश्वास आहे. ती हळूच म्हणते, हो, मी आता हरणार नाही. मी जगणार. माझ्यासाठी, माझ्या स्वप्नासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.